शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व खासदार सुप्रिया सुळे यांनी जनाक्रोश यात्रा काढलेली आहे. आपल्यासोबत आहेत खासदार अमोल कोल्हे. खासदार साहेब, काय सांगाल, ही जी जनाक्रोश यात्रा आहे याचा नक्की काय उद्देश आहे?
नाही, याची सहा ज्या प्रमुख मागण्या आहेत या समोर मांडलेल्या आहेत. यामध्ये कांद्याची जी निर्यात बंदी ही तात्काळ उठवली जावी, दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे अनुदान आहे ते सरसकट देण्यात यावं, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईटचा पुरवठा हा करण्यात यावा, शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळण्यामध्ये ज्या अडचणी येतात त्यासाठी एक सुलभ धोरण आखण्यात यावं. जशी तुम्ही मोजक्या उद्योगपतींची 25 लाख कोटी रुपयांची कर्ज माफ करता, त्या पद्धतीनं निसर्गानं नाडलेला, अवकाळीनं, गारपिटीनं, दुष्काळानं नाडलेल्या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं काही हजार रुपयांचंच कर्ज आहे, ते कर्ज माफ करण्यात यावं, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
अनेक वेळा पाहिलं जातं की शेतीमालाचा बाजारभाव वाढल्यानंतर शेतीमाल हा आयात केला जातो, खाणाऱ्यांची काळजी केली जाते. मात्र ज्यावेळेस शेतीमालाचे बाजारभाव पडतात त्यावेळेस कोणत्याही प्रकारचं धोरण अवलंबलं जात नाही.
यामध्ये जर आपण आकडेवारी बघितलं तर केंद्र सरकारची कागदावर ऑपरेशन ग्रीन नावाची एक योजना आहे. आपण आकडेवारी बघू शकता. महाराष्ट्र सरकारनं सुद्धा या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडे पाठपुरावा करायला हवा. जेव्हा जेव्हा शेतीमालाचे भाव पडलेत, ऑपरेशन ग्रीनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्राला कोणताही निधी दिला जात नाही. त्यामुळे शेतीमालाचे जेव्हा भाव पडतात तेव्हा केंद्र सरकार आमच्या मदतीला येत नाही, पण जेव्हा आम्हाला चार पैसे मिळण्याची आशा निर्माण होते तेव्हा मात्र निर्यात बंदीसारखे निर्णय लादून आमच्या ताटात माती कालवण्याचं पाप केंद्र सरकार करतं.
आम्ही